पंढरपूरच्या इसबावी परिसरात आगीची भीषण घटना घडवून आणण्याचा प्रयत्न. मध्यरात्री घरच्या खिडकीतून पेट्रोलचे बोळे टाकून आग लावून जाळण्याचा प्रयत्न. या आगीत घरातील तिघेजण जखमी झाले असून वेळेत जाग आल्यानं मोठा अनर्थ टळला. पंढरपुरातील इसबावी परिसर हा गुंडगिरी, वाळू माफिया आणि चोरांचा हॉटस्पॉट बनलाय. त्यामुळे इथं कधीही कुठेही कोणताही गुन्हा घडतो. आज पहाटे इसबावी परिसरातील बसवेश्वर नगरमध्ये राहणारे नागनाथ कदम हे रात्री उन्हाळा असल्यानं घराची खिडकी उघडी ठेवून झोपले होते, तर घरातील काही सदस्य घरच्या गच्चीवर झोपले होते. मात्र मध्यरात्रीच्या 2:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घरच्या खिडकीतून पेट्रोलचे बोळे टाकून आग लावून दिली आहे. या आगीत नागनाथ कदम वय 65 यांचा मुलगा योगेश कदम आणि पुतण्या सुबोध कदम हे भाजले असून त्यांना पंढरपुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर अग्निशामक दलाची गाडी आल्यानं आग आटोक्यात आली, तर घटनास्थळी पंढरपूर पोलीस देखील धावून आले असून आरोपीचा शोध घेत आहेत.